नमस्ते. घोडदौड मराठीची Late Bloomer या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज बोलणार आहे देवपूजा कशी करावी किंवा काय हे असलं ह्या ज्या गोष्टी आहेत यूट्यूबवरती जसं सांगत असतात लेडीज की ही पूजा अशी करायची, ह्या देवांची मांडणी अशी करायची. प्रत्येकाची वेगवेगळी मतं, प्रत्येकाची वेगवेगळी भक्ती, वेगवेगळ्या प्रकारची, ते आपण बघत असतो यूट्यूबवरती. कारण आपल्याला जे व्हिडिओ आवडतात देवांच्या रिलेटेड ते आपण बघत असतो. आणि त्यात सर्रास असं सांगतात की नाही, ही वस्तू इथेच ठेवायची असते, देवासमोर कवड्या पूजायच्या, देवासमोर शंख पूजायचा, घंटा इकडच्या साईडला असली पाहिजे, दिवा इकडच्या साईडला असला पाहिजे. काही व्हिडिओमध्ये असं असतं की नाही, तुपाचा दिवा ह्याच साईडला, तेलाचा दिवा त्या साईडलाच असला पाहिजे. तर काही व्हिडिओमध्ये ते उलटं सांगितलेलं असतं. तर ज्याची जशी, थोडक्यात सांगायचं काय की ज्याची जशी भक्ती आहे तशा त्या पद्धतीने देवपूजा ते करत असतात. चुकीचं काहीच नाही आहे. देव रागावत नाही, देव चिडत नाही आपल्यावर किंवा हे असं का ठेवलं, ते तसं का ठेवलं, असं काहीच नसतं. पण बऱ्याच व्यक्ती आजूबाजूच्या आपल्याला सांगत असतात की तुम्ही देवपूजा रोज करत नाही का? एक दिवस माझी पूजा चुकली करताना, म्हणजे केली नाही मी, कंटाळा आला होता. तर त्या दिवशी एक लेडीज आली आणि म्हटली की तिनं बघितलं, रोजची येणारी घरातली, तर तिनं बघितलं म्हणजे ताई रोज पूजा करता तुम्ही, इतकं देवाचं करता आणि आज महत्त्वाचा दिवस आहे, आज कसं काही नाही पूजा केला तुम्ही? म्हणजे आज कुठला महत्त्वाचा दिवस आहे? तर आज कुलदेवतेचा वार आहे. तर कुलदेवतेच्या वारासाठी काय काय करता तुम्ही, काय करतेस तू? तर ती बोलली की नाही, कुलदेवतेची उपासना आम्ही खूप करतो, खूप चांगल्या पद्धतीनं, आम्ही अजिबात चुकवत नाही. दुपार झाली, रात्र झाली तरी आम्ही त्या दिवशी पूजा करतोच. म्हणजे भक्ती किती आहे हे दिसतं. दुपार होऊ दिली ह्यांनी तरीही पूजा नाही केलेली, म्हणजे ही ह्यांची भक्ती थोडक्यात सांगायचं म्हणजे. असं कसं बोलतात म्हणजे तुम्ही नाही पूजा केली, आम्ही नाही केली, ह्या असल्या गोष्टी ह्या ह्या भक्तीच्या मार्गामध्ये असूच नाही. कारण इतरांच्याकडे ह्या बाबतीत लक्ष जाऊ नये असं माझं मत आहे की इतरांच्याकडून ह्या बाबतीत चांगलं काही घेण्यासारखं आहे का, मला काही उपयोगी पडेल का रोजच्या माझ्या पूजेमध्ये, देवांच्या इतर गोष्टीमध्ये काही जे आपल्याला माहिती नाही त्यातून काही माहिती मिळेल का, ह्या गोष्टीसाठी उत्सुकता असणं वेगळं आणि तुम्ही काय केलं मी काय नाही केलं ह्या भानगडी करणं वेगळं. आपल्याला काही त्यातनं घेता येत नाही ना, तर त्या गोष्टीकडं आपण नजरअंदाज केलं पाहिजे. म्हणजे आपण त्या गोष्टीचा विचार नाही केला पाहिजे, चर्चा नाही केली पाहिजे की हां आज एखाद्याच्या घरी नाही पूजा झाली तर बघा आज नाहीच झाली त्यांची पूजा, बघा कि किती कितकं देवाचं करतात आणि आज देवपूजा टाळली त्यांनी. टाळली म्हणजे अरे त्यांचे भक्तीचे प्रकार वेगळे आहेत, त्यांची पूजा करायची पद्धत वेगळी आहे, ती तुम्ही जाणून घेतली का? तुम्ही जे करतात तेच त्यांनी केलं पाहिजे. हा हा तुमचा अट्टहास का इतर लोकांचा?
तर त्याबद्दल मला थोडं बोलायचं आहे की पूजा करायची पद्धत तरी वेगळी असू शकते, की तुम्ही वाचता तीही पूजाच आहे. देवाचं काहीतरी वाचणं, एखादा मंत्र, स्तोत्र, जप म्हणणं, जप करणं, ह्या गोष्टी आहेतच ना देवाच्या रिलेटेड. आम्ही जप तप रोज करतो, पूजा नाही केली तरी. आज एक दिवस पूजा चुकली तरी चालेल, पण मला जपासाठी, माझ्या मंत्रांच्यासाठी, माझ्या स्तोत्रांसाठी इतका वेळ मला पाहिजेच आहे. हा माझा अट्टहास असतो रोजचा. तर ते त्या बाईला माहीत नव्हतं. तर मी तिला विचारलं, कुलदेवतेची उपासना काय काय करतेस तू? तर ती बोलली, उपासना म्हणजे काय असतं? उपासना म्हणजे काय असतं म्हणजे तू इतकं देवाचं सांगते तर तुला उपासना म्हणजे काहीच माहीत नाही. म्हणजे कुलदेवतेसाठी काय करतेस तू अजून इतर गोष्टी पूजेव्यतिरिक्त? म्हणजे पूजेव्यतिरिक्त दुसरं काय करायचं असतं? देवाला आंघोळ घातली म्हणजे झालं, टिकली लावली म्हणजे झालं. हे असे लोक आपल्याला सल्ला देण्यात म्हणजे खूप धन्य मानत असतात. तर अशा लोकांचे कृपया सल्ले घेऊ नका ज्यांना देवाचं इतर काहीच माहीत नाही. की देवपूजा म्हणजे देव पाण्यात बुडवणे, त्यांना टिकली लावणे, गंध अक्षता करणे. अक्षता पण करतात की नाही माहीत नाही. अगरबत्ती लावतात, ओवाळतात, तेही कुठल्या हाताने, डाव्या का उजव्या, हेही त्यांना कळत नसतं. आणि हे लोक आपल्याला येऊन शिकवतात की ताई असं करायचं असतं, देव रोज पूजायचे असतात आणि ठेवायचे असतात देवाऱ्यामध्ये. तर त्यांचे देवारे मी बघितले असं शिकवणाऱ्यांच्या एक दोघींचे. ह्या देवाचं तोंड त्या देवाकडे, त्या देवाचं तोंड त्या देवाकडे, आणि उत्तर दक्षिण तर काय रामरामच होतं त्यांचं. म्हणजे ह्या लोकांनी इतरांना सल्ले देऊ नये असं म्हणणं माझं. तर त्या लोकांचं कृपया ऐकू नका आणि यूट्यूबवरचे जे चांगले चांगले व्हिडिओ आहेत त्यांना फॉलो करा. त्यात सगळे चांगलेच आहेत, सगळ्यांचे चांगलेच व्हिडिओ आहेत, चांगल्या भावनेने टाकलेले आहेत. तर त्यांना नावं न ठेवता ह्या बायकांना की कामना धंदे व्हिडिओ करत बसतात वगैरे असलं असल्याने ऐकायला येतात गोष्टी ह्या लोकांच्याबद्दल, ह्या बायकांच्याबद्दल. तर काम ना धंदे आणि व्हिडिओ करत बसतात, त्यांचं ऐकताना तुम्हाला तुमचे कान तुम्ही उघडे ठेवून ऐकत नाही ते काय सांगत असतात आणि आपण काय घेतलं पाहिजे. आणि तुमचं सगळ्या वाईट चालीरीती, वाईट गोष्टी आम्ही ऐकून अनुकरण करायचं, जे तुम्हाला काहीच माहीत नाही त्याबद्दल तुम्ही बोलत असता ते ऐकून घ्यायचं. तर कृपया ह्या गोष्टींच्याकडं दुर्लक्ष करा, ह्या अशा लोकांच्याकडं जे देवाबद्दल माहीत नसताना काही सांगत असतात. जास्तीत जास्त वाचा, जास्तीत जास्त चिंतन करा, जास्तीत जास्त पूजापाठ करा, पाठ करा. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं.